मुलीला भेटायला गेलेले आईवडील पुराच्या पाण्यात गेले वाहून. पुसद तालुक्यातील सिंगरवाडी येथील घटना. गावकऱ्यांमार्फत शोधमोहीम सुरू. काल दिनांक 1 सप्टेंबर 2025 रोजी पुसद शहरासह तालुक्यात वादळी वारेयुक्त पावसाचा वर्षाव झाला आणि यामुळे नाले, ओढे, गावांना जोडणारा नदीचा भाग पूर्णपणे भरल्यामुळे ओव्हरफ्लोच्या माध्यमातून वाहू लागला. पुसद शहरापासून 22 किलोमीटर अंतरावर असलेल्या सिंगरवाडी येथील मोहन सकरू राठोड, वय अंदाजे 55 वर्ष, व त्यांची पत्नी हे दोघे त्यांची मुलगी, जी पुसद तालुक्यातील भंडारी येथे राहत असते, त्यास भेटण्यासाठी त्यांचे दुचाकी हिरो स्प्लेंडर वाहन क्रमांक MH 29 Q 6930 या दुचाकी वाहनाने ते सिंगरवाडी या गावावरून निघाले. त्यांनी सिंगरवाडी धानोरा गावाला जोडणारा पूल पार केला, परंतु समोरच्या दुसऱ्या पुलावरून पाणी जात असल्यामुळे दुचाकीने मुलीकडे निघालेले मोहन सकरू राठोड व त्यांची पत्नी हे वापस परतले. परंतु वापस आल्यानंतर त्यांना असे दिसले की ज्या पुलावरून आपण आलो होतो, धानोरा सिंगरवाडी, या पुलावरून सुद्धा पाणी वाहत आहे आणि हाच पूल पार करताना पाण्याच्या प्रवाहामुळे मोहन सकरू राठोड व त्यांची पत्नी दुचाकीसह पाण्याच्या प्रवाहात वाहून गेले. ही घटना दिनांक 1 सप्टेंबर 2025 रोजीच्या संध्याकाळी 7 ते 7:30 वाजताच्या दरम्यान घडली. घडलेल्या घटनेची संपूर्ण माहिती सिंगरवाडी येथील गावकऱ्यांमार्फत मिळालेली आहे. गावाला जोडणाऱ्या पुलावरून दोन व्यक्ती वाहून गेले ही माहिती सिंगरवाडी येथील गावकऱ्यांना होताच त्यांनी तात्काळ घटनास्थळ गाठून शोधाशोध मोहीम सुरू केली. या दरम्यान त्यांना मोहन सकरू राठोड व त्यांची पत्नी ज्या दुचाकीने मुलीकडे निघाले होते ती हिरो स्प्लेंडर दुचाकी पुलाच्या खालच्या भागात काही अंतरावर आढळून आली. ती दुचाकी गावातील काही तरुणांमार्फत वरी काढण्यात आली आहे, परंतु सद्यस्थितीत मोहन सकरू राठोड व त्यांची पत्नी यांचा कोणत्याही प्रकारे शोध लागलेला नाही. या घटनेसंबंधी मोहन राठोड यांचे कुटुंबियांमार्फत पुसद ग्रामीण पोलीस स्टेशन येथे तक्रार नोंदवण्यात आलेली आहे. सद्यस्थितीमध्ये पोलीस प्रशासनामार्फत कोणतेही बचाव पथक घटनास्थळी दाखल झालेले नाही. गावकऱ्यांमार्फतच शोधमोहीम सुरू आहे. सदर घटनेसंबंधी अतिरिक्त माहिती मिळाल्यास लवकरच ते सुद्धा चॅनलच्या माध्यमातून प्रसारित केल्या जाईल. त्याकरिता आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. बघत रहा THE TIMES OF PUSAD. धन्यवाद.